नमस्कार मंडळींनो, स्वागत असं आपल्या लाडक्या Naresh Kamtekar Vlogs या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, आज आपल्या रामगड गावची डाळपस्वारी असा. डाळपस्वारी म्हणजे आपल्या रामगडचे जे देव असतात त्यांची देवस्वारी आपण म्हणूया. तर आपली ही देवस्वारी, आपले हे जे देव आहेत हे आपल्या रामगडातील जेवढी देवस्थान आहेत त्यांना भेट देतात, तिथे गाराणं घालतात आणि त्याच्यानंतर पूर्ण आपली ही जी गावची बॉर्डर, बॉर्डर म्हणजे आपण त्याला सीमा म्हणूया, त्या सीमा बांधतात. म्हणजे आपल्या गावाचे जे दृश्य शक्त्या वगैरे असतात ह्या सीमेबाहेर जातात आणि चांगली जी पॉझिटिव्ह एनर्जी ही आपल्या गावात येते. तर मित्रांनो, अशी ह्या आपली आजची गावची जी डाळपस्वारी आहे. तर मित्रांनो चला, तर आपल्या ह्या डाळपस्वारीला आपल्या ह्या व्हिडिओमार्फत आपण जाऊया. तर चला.
तर मित्रांनो, थोडंसं आपल्या वेळ झालो, देव बाहेर पण निघालेत आणि मित्रांनो आता हे ढोलसुद्धा वाजलेले आहेत आणि आपले सर्व जे देव हे आपल्या देवळाबाहेर आलेले आहेत आणि आता ह्या डाळपस्वारीसाठी आपली सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, हे देव आता पूर्ण आपल्या ह्या गावात भ्रमण करतले आणि ह्यांच्यावर आपले सर्व जी गावकरी मंडळी आहेत ही सुद्धा आपल्या ह्या देवांबरोबर आता जाणार आहेत. तर चला मित्रांनो, आता ह्या व्हिडिओमार्फत आपण ह्या पूर्ण डाळ डाळची स्वारी आहे त्याच्यामध्ये आपण इन्व्हॉल्व होऊया. तर चलो.
चल बॉम्ब घेऊ का?
तर मित्रांनो, आता हे जे सर्व आपले जे देव आहेत ना ते आपल्या बरोबर ह्या देवळातून जेव्हा निघतात तेव्हा पहिली जी भेट असता ही आपल्या जे बाजारपेठेत असलेला जा विठ्ठल रखुमाईचं जे मंदिर आहे तिथे असता. तर आता हे सर्व देव आणि आपले सर्व गावातील जी मंडळी आहेत ही या देवांबरोबर बरोबर ह्या विठ्ठल रखुमाईच्या मंदिरात आता येतली. तर चला आता दोन मिनिटातच आपण विठ्ठल रखुमाईच्या मंदिरात पोचतलो, तोपर्यंत आपण आता ह्या देवांबरोबर चालूया. तर चलो. तर आता बरोबर आपण बाजारपेठेत असलेला आपला जो विठ्ठल रखुमाई मंदिर आहे, ह्या आपला विठ्ठल रखुमाईचा मंदिर. तर ह्या विठ्ठल रखुमाईच्या मंदिरात आता आपले जे देव आहेत ते सर्व आता भेट देतले. तर चला ह्या देवांबरोबर सुद्धा आपण या विठ्ठल रखुमाईच्या मंदिरात जाऊया. तर चला.
आणि आता बरोबर सर्व जे देव आहेत हे एक एक करून आपल्या ह्या विठ्ठल रखुमाईच्या मंदिरात जातील आणि ह्या विठ्ठलाची भेट घेतले. आता बघा हे देवसुद्धा आपले सर्व विठ्ठल रखुमाईची भेट घेऊन गेले आणि आता सर्वजण बाहेर येऊन आता सर्वजण आमच्या बाजारातील जी महिला मंडळी ही यथाशक्ती त्यांची पूजा करतायत आणि ही पूजा झाल्यानंतर आपले देव पुढच्या स्वारी तयार झालेले आहेत. तर चला.
आत्ता बरोबर आपले जे देव इले ते म्हणजे बरोबर इले ते म्हणजे बाजारपेठेत असलेला जी ढालकाठीचा जा मंदिर आहे, तर ह्या ढालकाठीच्या मंदिराच्या इकडे आपल्या भेट देऊन आता पुढे जातले. आणि आता जे आपले जे देव जातले ते म्हणजे आपल्या किल्ल्याच्या जो रामगड किल्ला, रामगड किल्ल्याच्या पायथ्याशी असलेला जा रवळनाथाचा मंदिर आहे ना, त्या मंदिराकडे आता आपले भेट देतले. तर चला ह्या आपल्या देवांबरोबर आपण सुद्धा जाऊया. तुम्ही जर बघाल हा किल्ले रामगड, ह्यो रोड आपल्या एक किल्ल्यावर जाता आणि ह्या बरोबर या किल्ल्याच्या पायथ्याशी असलेला जा आपला रवळनाथाचं मंदिर आहे थंय आता आपण जाऊया. तर चला ह्या देवांबरोबर आपण सुद्धा जाऊया. तर चलो.
आणि हा असा आमचा रामगडचा जा रवळनाथाचा मंदिर, बरोबर ह्या किल्ल्याच्या बरोबर पायथ्याशी आपल्या ह्या रवळनाथाचा मंदिर आहे. तर आता चला ह्या रवळनाथाच्या मंदिरात आपण आता हे सर्व देव जातले आणि ह्या रवळनाथाच्या मंदिरात तिथे भेट देतले. तर चला.
तर मित्रांनो, आता हे जे सर्व देव देव आहेत ना, हे आता ही नारळ बदलण्याची एक प्रथा किंवा नारळ बदलूक आपलं जे गांगेश्वरच्या मंदिरात ना आपण जे इलव त्या मंदिरात आता परत जातले आणि तिकडून जी ही रास बदलूची एक प्रथा ती तिकडची प्रथा करतले. तोपर्यंत आपले जे मित्रमंडळी आहेत त्यांच्याशी आपण आता इथे गप्पा मारूया. तर चला.
आता खंय गेले ते?
गांगोकडे
काय रे?
हा?
काय मेले एवढी वर्ष तू Dalapa करता आणि तुका माहित नाही.
बाकी बरं, बाकी हो.
बाकी सगळं बाकी माहित असतं तुका.
खैला पण जाऊ काय.
कसला पान आज काय तुला? आज काय तुला? पंच पंचावर आहे त्याला आज. ए, नाही का आज काय तुला?
हो
मोठं
देव देव खंय जातले?
देव खंय जातले म्हणजे ह्या गांगेश्वर गेले.
म्हणजे खंय राज बदलू जातो?
चाल.
मी काय म्हणतो मी काय म्हणतो हे आता देव गेले.
आवाज करू
आता हे गांगेश्वर मंदिरात देव जाणार, त्या ठिकाणी ते म- बाराचा पूर्वज म्हणून जो नारळ आहे तो नारळ अ, त्याची आणि अ, जे डाळपाच्या स्वारीला ज्या ज्या ठिकाणी नारळ देणार त्याची रास भरली जाणार.
हा हा
त्या रास भरून तो नारळ नवीन वरती ठेवून त्या नारळाच्या वर समोर गणेश पूजा देसाईंतर्फे होणार. मग नंतर तो जुना नारळ असतो तो एका गावात तोडतले आणि त्याची खिरापत फक्त गावकर लोक खातात.
आणि थंयसून देसाईंचे
त्याचं नाही नाही डायरेक्ट हय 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 इल्याच्या नंतर गांगोची घामकाठीची किंवा रवळनाथाची अशी घामकाठीची एखादी साडी सोडतात, निरी सोडतात आणि पुन्हा घाट मारतात.
डायरेक्ट हाय ओके.
कायसून डायरेक्ट मग ठाणेश्वरच्या देवळात चाळ्याकडे.
मग ही माहिती ही माहिती आमका कोणाक माहित नव्हती. एवढी वर्ष आम्ही Dalapa करतो, मग ह्या निमित्तानं लोकांना कळतली सगळ्यांका.
Dalapa कशासाठी करतात सांग माहिती.
कळलं ना?
डाळे Dalapa करतात म्हणजे काय, चार सीमा असतात, त्या चार सीमा बांधून चार सीमेतले ह्या चाळे वगैरे असतात ना, ज्या देवतार वगैरे ते राठीक सा सामील असतात, त्यामुळे ते गावचे पारधी वगैरे होणार देना बिना असतात, वार्षिक देवता असतात.
त्यांचा देना बिना आता देवता लागतात.
ठाणेश्वरच्या देवळाकडे एक बारक्या कोंबडा आणि नारळ त्याची ही काढली जाते कोरणी.
कोरणी.
त्यानंतर मल्लिकार्जुनाच्या देवळाकडे थंय एक कोरणी जाता, नारळ कोंबडा ती वाघ देतात आणि ठाणेश्वर देवाकडे मिठबाव करून देतात कोंबडा बारीकसा.
असं.
<laughs> झाला आणि काय?
नाही, ही माहिती आम्हाला खूप झाली.
धन्यवाद.
धन्यवाद.
एवढीच अपेक्षा होती ना रे.
मंडळ आभारी आहे.
हा.
हे हे आता बघलं बरोबर आहे ना ही?
मित्रमंडळ आभारी आहे.
हां बरोबर.
तर आता आपले देव हे आता आपल्या सांगितल्याप्रमाणे आता जी रास बदलून आलेले आहेत आणि परत आता ह्या आपल्या रवळनाथाच्या मंदिराच्या इकडे सर्वजण आलेले आहेत. तर चला.
तर आता आपले हे सर्व जे देव आहेत ते आपल्या रवळनाथाच्या मंदिरातून निघू बाहेर निघून आता आपले चालले आहेत ते म्हणजे आपला जा ज्या स्थानेश्वराचा मंदिर म्हणजे आपलं ह्या ज्या मंदिर आता आपण जे जातालो ह्या एकदम जागृत देवस्थान आणि थंय आता जवळजवळ जाऊक आपल्या अर्धो तास लागतो कारण आता भरपूर उंचीवर आणि जंगलातसुद्धा. तर चला ह्या देवांबरोबर आपण आता ह्या श्री देव स्थानेश्वराच्या मंदिरात जाऊया. तर चला.
खंय रावया, खंय ठेवया, खंय ठेवू काय का खंय बाजारात का खंय ठेवया?
आता आपण बरोबर चाललो होतो म्हणजे श्री स्थानेश्वराच्या मंदिरात आणि ह्या चढावर आहे, चढाव चढून जाऊचा लागतात. तर चला आपण जाऊया.
ए तुझ्यासाठी ना ह्या पाणी आणून दिलं खास, काय प्रेम आहे तुझा बघायचा. तुझा करा घेऊ काय?
तर आत्ता आपण बरोबर इलो जंगलात श्री देव स्थानेश्वराच्या मंदिराच्या पुढे आपण आता जंगलात जातलो आणि इथं एक चाळो असा आणि या चाळ्याकडे आता आपले हे जे सगळे देव आहेत हे भेटीक जातले आणि थंय भेट देऊन त्याच्यानंतर परत आपण फिरून नंतर श्री स्थानेश्वराच्या मंदिरात येतो. तर चला आधी आपण ह्या जंगलातून एक एक ॲडव्हेंचर तुम्ही जर बघाल तर अतिशय भारी वाटतं आहे. तर आता हे हे गाऱ्हाणं वगैरे घातलं जातं आणि त्याच्यानंतर हे नारळ नारळ दिले जातो आणि त्याच्यानंतर परत आपण नंतर रिटर्न फिरतो. तर चला.
सांगड ठेवलेली आहे, मानून घे. चढलं तुकडं भरून घे. हयाकडे सैशिकडे मेळ्या म्हणजे हेराटकडे आज पारधी पिढीने राजी होऊन पुढे गावाघराच्या तसाचं रक्षण करी बाबा. फोड
होय महाराजा.
हा चल, काय करायचं?
नाही नाही करत, दोन एक एक. चाला डाळपाचा नारळ ठेवलेला आहे, मानून घे. चढलं चुकलं भरून घेणे हयाकडे सैशिकडे मेळ्या मंडळी पै पुरवणी हयाटाकडे आज राजी होऊन पुढे गावाघराच्या तसाचं रक्षण करण्यास तू तयार हो. फोड
वाजव.
वाजवा वाजवा, चला आता बाहेर निघाले. चला बाबा म्हणतो तो आकारी ब्राह्मण कालाबाई डाळपाचा नारळ ठेवलेला आहे, मानून घे. चढलं चुकलं भरून घेऊन हयाकडे सैशिकडे मेळ्या मंडळी पै पुरवणी रहिराटाकडे आज पारधी पिढीने राजी होऊन पुढे गावाघराच्या तसं रक्षण करण्यास तू तयार होईल बाबा.
तर मित्रांनो, आता बरोबर आपण आता इलो श्रीदेव स्थानेश्वराच्या मंदिराकडे. ह्या आपला हा श्रीदेव स्थानेश्वर आणि आता ह्या स्थानेश्वराची भेट घेण्यासाठी आपले जे सर्व देव आहेत हे आता ह्या देवळात जातील. तर चला आपण आता ह्या स्थानेश्वराच्या मंदिराकडे जाऊया. आता हे देव इथून जातात, आपण आपण फ्रंट साईडने आता आपण बघूया. तर चलो. आणि मित्र, आता सर्व जे देव आहेत ना हे ह्या स्थानेश्वराच्या मंदिरात आता राहतले. त्याच्यानंतर ह्या स्थानेश्वराक आपल्या हा नैवेद्य दाखवला जातो आणि तो नैवेद्य आपल्या इकडचे जे भटजी काका, उदय काका ह्यो नैवेद्य घरी बनवून आणतात आणि सर्वांका तो दाखवला जाता आणि त्याच्यानंतर तो इकडचे जे मानकरी आहेत तो ग्रहण केला जाता. आणि ह्यो कार्यक्रम झाल्यानंतर आता सर्वजण ह्या मंदिरातून निघतील.
तर आता हे मंदिरातून परत खाली आलेले आहेत आणि इथे जी आपल्या इकडची जी वाघवाडी आहे त्या वाघवाडीत इथे आता त्यांचा यथाशक्ती इथे पूजन केला जाताला आणि त्याच्यानंतर देव पुढे निघताले. तर चला आपण आता बघूया कसा पूजन केला जाता. तर चला, ही असं आमच्या रामगडातली वाघवाडी. आणि त्याच्यानंतर इकडचे जे महिला मंडळी आहेत ह्या आपल्या देवाची पूजा करतले आणि त्याच्यानंतर आपले देव आता पुढे निघतले. तर इकडे तुम्ही बघाल तर इथे लाडूचा वाटप करण्यात येतात. तर चला आता आपण ही पूजा झाल्यावर आता आता आपण पुढे जाऊया. तर चलो, आता बरोबर आत्ता आपण इलो बरोबर बा रामगड बाजारपेठेत परत इलो आणि हे रामगड बाजारपेठेत असलेलं आपलं श्री गणपती बाप्पाचं मंदिर. ह्या गणपती बाप्पाच्या मंदिरात आता आपले सगळे देव हे भेट देऊ जातले. तर गेल्या वर्षी मित्रांनो ह्या देवळात आपले सर्व देव रवलेले होते आणि खूप अशी मजा केलेलो आम्ही. तर आता ह्या वर्षी आता बघूया हे रवतात की नाही. तर चला आता खंय आपले देव रवतात थंय आपल्याला रवायचा. तर चला बघूया. ह्या असा आपल्या गणपती बाप्पाचा मंदिर रामगड बाजारपेठेतला. तर नक्की ते या.
तर मित्रांनो, तुम्ही हय जर बघाल तर हय गूळ दिलं जातं.
काय आहे?
तर ही पहिल्यापासूनची प्रथा आहे, गूळ देणं आणि त्याच्यानंतर पाणी देणं. पहिले जेव्हा आपल्याकडे जे पाहुणे यायचे तेव्हा त्यांना गूळ आणि पाणी दिलं जाई. तशीच ही प्रथा आजही आपल्या ह्या गावात ही रुजवलेली असा, ही बंद झालेली नसा.
हे उकडे घेऊ होतं बारीक बारीक आणि ह्याच्यावर परत पाणी देऊ नाही याच्यावर.
त्याच्यामुळे हय गूळ आणि पाणी हे अजूनही इकडे दिला जातात. तसाच इकडे आता देवळात उन्हातून इलेल्या लोकांका, उन्हातून इलेल्या भावी भाविकांका आता गूळ आणि पाणी दिलं जातं. तर चला मित्रांनो, आता आपले जे देव हे आपल्या रामगड आपल्या गणपती बाप्पाच्या मंदिरातून बाहेर निघालेले आहेत आणि आता ते जाणार आहेत महालक्ष्मी मंदिराकडे. म्हणजे आता तर हय रवले नाहीत देव, तर गेल्या वर्षी हय देव रवलेले आहेत. तर चला आता आपण पुढे जाऊया. आत्ता आपण इलो बरोबर ते म्हणजे आपल्या जे महालक्ष्मीचं मंदिर आहे, रामगडातील महालक्ष्मीचं मंदिर, या महालक्ष्मीच्या मंदिराकडे इथे आता भेट देऊ आपले सर्व देव इथे इलेले आहेत. तर चला बघूया आता हय काय होता, देव हय हय तरी रवतात का, कारण का हय पण बऱ्याच वेळा आमचे देव हय रवतात वस्तीक, एक दिवस वस्तीक असतात. तर चला आता ह्या सर्व देवांवर असता, खय रवाचा खय नायता, त्याच्यामुळे आता आपण ह्या मंदिरात इलो. तर चला.
ओ बदा ओ बाका अभय
फायनली मित्रांनो, आपले हे सर्व जे देव आहेत हे आता आपल्या ह्या महालक्ष्मीच्या मंदिराकडे आज रवलेले आहेत आणि खूप आता मजा येते. आज रात्रभर सर्वजण इथे साफसफाई करून उद्या इथे महाप्रसादाचा कार्यक्रम असतो. मित्रांनो, हे पूर्ण व्हिडिओ आपल्या ह्या पूर्ण मोठं होतो, त्याच्यामुळे एकदम ह्यो व्हिडिओ आपल्या टाकूक जमाचो नाही, त्याच्यामुळे ह्यो व्हिडिओ आपण हेच थांबूया. आणि ह्याचं जो पुढची जी व्हिडिओ आहे तो ह्या व्हिडिओ नंतर आपण नक्की टाकूया, कारण का उद्याचो पूर्ण जेवणाचा जो कार्यक्रम आहे त्याच्यानंतर पूर्ण आपले देव अजून आपल्याकडे फिरायचे आहेत गाव, अजून आपलं अर्धो गावसुद्धा फिरायचं झालेलं नाही आहे. त्याच्यामुळे आता जे पुढचे उद्यापासून जे आम्ही फिरणार आहोत आज पूर्ण बेळण्यापर्यंत जाऊचा.
ए किती मिनिटं घालतेला?
तर मित्रांनो तुम्ही बघाल तर हया बघा गुळ वाटलं जाता.
दहा मिनिटं मंडप घालतलो आता.
तर मित्रांनो, जर पुढचा व्हिडिओ ह्या व्हिडिओच्या नंतर तुमका भेटात तर ह्यो व्हिडिओ मी हयच संपवतोय. तर मित्रांनो, ह्यो जर व्हिडिओ जर तुमका आमच्या गावचे प्रथा परंपरा, तुम्ही ह्या जुन्या प्रथा परंपरा आजही गावागावात चालू आहेत.
घे बरं तो घ्यावा.
तर मित्रांनो, ह्यो व्हिडिओ जर तुमका आवडला तर नक्की ह्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि या चॅनल जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.
एका मोठो दे, हेका मोठो दे, हेका हेका मोठो दे,
आणि ह्या व्हिडिओच्या पुढचा व्हिडिओसुद्धा मी लगेच दुसऱ्या दिवशी टाकणार, कारण का ह्यो अर्धोच व्हिडिओ मी ह्या कारण का भरपूर मोठो व्हिडिओ होता तो, त्याच्यामुळे.
हे हेका दे.
तर चला आपण भेटूया पुढच्या व्हिडिओत. Bye bye.